पंढरपुरात एक हादरवून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. पंढरपूरच्या कुंभार गल्लीत मंगळवारी रात्री 9:30च्या सुमारास आई आणि मुलाची निर्घृण हत्या राहत्या घरात करण्यात आली आहे. एकाच वेळी झालेल्या या डबल हत्येनं खळबळ उडाली आहे. पंढरपूरच्या कुंभार गल्लीत राहणाऱ्या लखन जगताप आणि त्याची आई सुरेखा जगताप यांना त्यांच्या राहत्या घरी धारदार शस्त्रानं मारण्यात आलंय. लखनच्या पाठीवर आणि डोक्यावर वार झालेत, तर सुरेखा जगताप यांच्या मानेवर आणि डोक्यावर वार करून ठार करण्यात आलंय. लखन जगताप हा पंढरपूरमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो. रात्री 9च्या सुमारास लखन कामं आटपून घरी आला. त्यानंतर आई सुरेखा आणि लखन हे दोघेच होते. काही वेळानं 9:45 वाजता लखनचे वडील संजय जगताप हे आपल्या राहत्या घरी पोहोचले, तेव्हा त्यांना लखन आणि त्यांची पत्नी सुरेखा जगताप यांचे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले मृतदेह आढळून आले. लखन आणि सुरेखा जगताप यांची 9-9:30च्या दरम्यान हत्या झाल्याचा अंदाज आहे. यावरून आसपासच्या परिसरातील CCTV footage तसेच संबंधित घराच्या लोकेशनवरून फोन कॉल, CDR, घराच्या आसपासच्या लोकांची चौकशी करत पोलिसांनी एक एक पाऊल टाकून तपास सुरू ठेवला आहे. लखन आणि सुरेखा जगताप यांची हत्या नक्की कुणी केली, या हत्येमागचं नेमकं कारण काय, याबाबत कोणतीही ठोस अशी माहिती पुढे आलेली नाही. मात्र रात्रभर पोलिसांनी तपासचक्र वेगानं फिरवण्यास सुरुवात केली आहे. एकाच वेळेस आई आणि मुलाची हत्या झाल्यानं पंढरपूर परिसरात हळहळ व्यक्त होतीये.